स्त्री आरोग्यासाठी जागरूकता महत्त्वाची – डॉ. नीलम गोऱ्हे. महिलांना स्वतःच्या आरोग्याची पुरेशी जाणीव नसते, ते आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे स्त्रियांमध्ये कॅन्सर व इतर गंभीर आजार वाढत आहेत. महिलांना आजार असल्याची माहिती असून देखील सामाजिक दबावामुळे त्या सांगत नाहीत. यामुळे त्यांचे आरोग्य अधिक बिघडते. यासाठी महिलांनी स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष द्यावे आणि वेळच्या वेळी वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्यात, असे प्रतिपादन विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले. रथसप्तमी आणि जागतिक कर्करोग दिनाचे औचित्य साधून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनात मानवता कॅन्सर सेंटर नाशिक येथे संक्रांतीचे वाण तिच्या आरोग्याचे भान या उपक्रमातून महिलांच्या आरोग्यासाठी जनजागृती व कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी डॉक्टर गोऱ्हे बोलत होत्या. किरणोपचार विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर विजय पालवे यांनी कॅन्सरविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला नाशिक जिल्हा समन्वयक श्रीमती श्यामल दीक्षित, मंगला भास्कर, ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी, अस्मिता देशमाने, पूजा धुमाळ, आशा पाटील, अंजली विस्पुते आदी उपस्थित होते.
झालेली आहे छोट्या छोट्या गोष्टींच्यामुळे, तर ती सुद्धा कमी होते. पण समाजाची दृष्टी सुद्धा काही बाबतीमध्ये बदलली पाहिजे. कुणालाही जर का कळलं की कॅन्सर झालेला आहे तर त्यासमोरच बायका बोलतात, म्हणजे सगळं अरे बापरे असं म्हणतात, किंवा म्हणतात आता काय खरं नाही, मग त्या छोटी मुलं वगैरे असतील तर आता कसं होणार तुझं. आणि काही जणी तर रडायलाच लागतात, तिचं ऐकून स्वतःच रडायला लागलं. आपणच जर का रडायला लागलो तर समोरच्या बाईला धीर कोण देणार? आणि त्याच्यावरती खूप लूज कॉमेंट्स करतात. त्यामुळे मग माणसाला असं वाटतं की आपण सांगू नये की एखादी बाई जास्त आजारी असेल आणि ती बरा होणार आजार असतो खरं तर, असंही नसतं की काहीतरी दुर्दम्य आजार असतो, काही काळ त्याला लागत असतो. त्याच्याबद्दल सुद्धा आता त्या काय आजारीच आहेत, म्हणजे आता जणू काही माणूस जायचीच वाट बघतोय का काय समाज असं वाटायला लागतं काही वेळेला. आणि त्याच्यामुळे थोडं जरी आजारी पडलं तरी माणूस सरळ सांगतो मला काही झालं नाही, मला काही झालं नाही, मला काही झालं नाही, असं सारखं सांगत असं राहायला लागतं. आणि अगदी खूप बायकांचं तर मी पाहिलं असं की खूप प्रयत्न करून त्या वजन उतरवतात, त्यांना एवढा आनंद झालेला असतो, म्हणजे स्वानुभवावरून पण मी सांगू शकते. तर ते दोन किलो कमी झाले असेल तर एवढे आनंदी असतात. तर प्रत्येक जण तिला विचार लागतो, काय गं एवढं ब्लाऊज तुझं सेल व्हायला लागलं काय, कसं काय, तुला काही बरं नाही का, तुला तू तपासणी करून घे. म्हणजे कुठल्याही बाबतीमध्ये नको ते प्रश्न विचारायची का आपल्याला घाई आहे हे मला न उलगडणारं कोड आहे. आणि म्हणून आपण तोंड उघडण्याच्या आधी किंवा बोलण्याच्या आधी आपण जे बोलतोय ते वाक्य गरजेचं आहे का आपण दुसरं काही बोलू शकतो, इथपासून आपण थोडीशी सुरुवात केली तर नक्कीच मला असं वाटतं. आणि पेशंटला बघायला जेव्हा जातो आपण, शेवटचा माझा मुद्दा, त्यावेळेला सुद्धा काय प्रकारने बोलावं आणि काय डूज आहेत आणि काय डोंट आहेत हे सुद्धा फार महत्वाचं आहे डॉक्टर साहेब. कारण काही वेळेला पेशंटना भेटू देत नाही ते योग्यच असतं असं मला वाटतं, कारण तिथे पेशंटच्याकडे गेल्यावरती जे काय ते काय बोलणं सुरू करतात त्याच्यामध्ये काय ना हे काय आता त्यांचे मिस्टर वगैरे घरातले सगळे सासू सासरे असतील त्यांच्यावर आता काय सगळं तुमच्याच वर पडलंय, म्हणजे आता ते आई येणार आहे, परत बरी होणार आहे, येणार आहे. पण त्यामुळे जे तोंडाला येईल ते बोलत सुटायचं आणि अशाला कोणी बोलू शकत नाही, तुम्ही असं बोलू नका. त्याचा गैरफायदा घेणारे सुद्धा भरपूर लोक आहेत. त्यामुळे श्यामलताई आणि समोर अस्मिता आहे, सगळ्या जोशीताई आहेत, मंगलाताई आहेत, कोणा कसं कसं शहाणं करायचं त्याच्यासाठी मला असं वाटतं की स्वामी समर्थांनी जे सांगितले की आपण स्वतः आधी शहाणं व्हावं आणि मग इतरांच्या संदर्भामध्ये आपण तो बदल करण्याचा प्रयत्न करावा. आम्ही ज्याला पॉक्सो किंवा लहान मुलींच्या अत्याचाराच्या केसेसमध्ये भेटतो याच्यासाठी सुद्धा प्रशिक्षण घ्यायची वेळ येते की त्यांच्याशी तोच विषय उकरून उकरून काढण्याची गरज नाहीये. तुम्ही इतर गोष्टी बोला की उलट चांगलं वाटलं, बरं झालं ट्रीटमेंट तुम्ही.